नमस्कार मंडळी, मित्रांनो, येत्या बावीस तारखेला ओरिजिनल हिंदकेसरी मैदान होणार आहे. ते मैदान म्हणजे हिंदकेसरी जुना बैलपोळा malshiras Maidan. मित्रांनो, मागच्या वर्षी फायनलला तास क्रमांक चार वरून धावली गाडी म्हणजे बिंजोडचा बादशाह mathur आणि हिंदकेसरी सर्जा या गाडीने या मैदानात प्रथम क्रमांक केला होता आणि ही गाडी बुलेटची मानकरी सुद्धा ठरली होती. यावर्षी खंत फक्त एवढीच राहील की यावेळी सुद्धा हा पायरा फिक्स झाला आहे, परंतु आपले सर्वांचे लाडके आणि सर्जाचे मालक निंबाळकर सर आता आपल्याला या मैदानात दिसणार नाहीत. परंतु मित्रांनो, मागच्या वर्षीसारखंच mathur आणि सर्जा यावर्षी सुद्धा मैदान गाजवतील हीच अपेक्षा. मित्रांनो, चला तर पुढील आपण संभावित पैरे बघूयात. मित्रांनो, नगरसेवक अमोलदादा वाघमारे यांचा महाकाल याचा पायरा स्पीड किंग गजासोबत असू शकतो. मित्रांनो, सध्या ही जोडी महाराष्ट्रात धुमाकूळ घालते, त्यामुळे हा पायरा नक्कीच होऊ शकतो. तसेच मित्रांनो, झरेचा पाखऱ्या याचा पायरा असू शकतो. सुपनेकरांचा लाडका titwi, दोन्ही सुद्धा नंदी आदतमध्ये जबरदस्त पळत आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा पायरा आपल्याला malshirasला बघायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, सध्या प्रत्येक मैदानात गुलाल घेणारा आणि टॉपमध्ये पळणारा कॉकटेल याचा पायरा असू शकतो. हिंदकेसरी मैदान कमी वयात गाजवणाऱ्या पिस्टनसोबत मित्रांनो हा सुद्धा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur याचा पायरा असू शकतो संभाजीनगरचा लखन किंवा आदत किंग भुंगा. मित्रांनो, मोठं हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे मोहिल शेठ नक्कीच टॉपचा पायरा करतील. त्याच्यामुळे ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला bakasur, भुंगा किंवा संभाजीनगरच्या लखनसोबत दिसू शकतो. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या नंदीची चर्चा आहे, सलग चार मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी असा चटणी भाकरीचा पैलवान बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा मित्रांनो याचा पायरा असू शकतो. द्वारलीचा कुसेगाव हिंदकेसरी म्हणजे कुसेगाव हिंदकेसरीची जोडी आपल्याला पुन्हा एकदा malshiras हिंदकेसरीला दिसू शकते, राजा आणि हरण्याची जोडी. मित्रांनो, पुढील पायरा तुम्ही बघताय सातारा एक्सप्रेस बालमा, साताऱ्याच्या आनबान शान याचा पायरा असू शकतो. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी आपल्याला malshiras हिंदकेसरीला सोबत दिसू शकते. तसंच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या मैदानात गाजवणारा संभाजीनगरचा अर्जुन याचा पायरा असू शकतो. संदीपभाई माळी यांची नवीन खरेदी पिस्तूल याच्यासोबत आपल्याला अर्जुन पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, पैलवान सचिन शेठ चव्हाण यांचा सिकंदर आपल्याला वाघेरीच्या बादलसोबत दिसू शकतो, कारण बहुतेक नामांकित मैदानात आपल्याला हीच जोडी दिसून येते.
तसेच मित्रांनो, मांगडे तात्या यांचा सुंदर याचा पायरा असू शकतो. पेडगाव केसरीला सुंदरसोबत ज्या नंदीने दुसरा क्रमांक केला होता तो म्हणजे कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा डबल महाराष्ट्र केसरी सुंदर हाच पायरा मित्रांनो आपल्याला माळशिरसला दिसू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि हे आहेत संभावित पैरे आणि जर कोणते पैरे फिक्स झाले तर मी तुम्हाला नक्की सांगेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.